सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, शुभ सकाळ. काय उठलो, आंघोळ बिंघोळ झाली, नाश्ता पाणी झाला, घरा पाच फेऱ्या मारल्या. पप्पा नव्हतो म्हणून, पप्पा असतो मी अजून आतरून असतो. <laughs> आणि गाडीले तो तिकडं या करतं धावतं, मग मी भरतं, मी मजा बघतो. आणि दा चिराकले कसा सोमवार बघा, हा चिराकले. तू का चिराकलेस?
मिळाला शिर.
सो वडापाव खराब झाला म्हणून. हा तो वडापाव खराब झाला म्हणून.
गाणं टाकून.
आणि काहीच तुम्हाला माहिती आहे, म्हणजे हाताला काल काय लावला, इथंशी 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 वॅक्सची पट्टी. जीव निघला काढता काढता ते, पण मी अशी उपटून नाही लिया ना, उपटलेच वॅक्स करायला गेला हाताला कच करके. कशी कशी कारले, हाताला तेल लावला, मेयोनीज लावला,
काय काय लावला?
अजून फेसवॉश लावला, साबण लावली, अजून काहीतरी लावला, तेव्हा जाऊन निघले बाई.
मेवना लावायचा बाकी होता. काठ्यान काठ्यान.
तो गम बघा, गम तो याचा आपले वॅक्सचा जीव नको नको आलता कारता कारता कसं कारला काय ना. नसेल बघला ब्लॉग तो कालचा, बघा आता मी अपलोड करतो, मी बघा. आलो घरावर आणि इथं किचनचं काम चालू आहे. फटाफट नको, कारण की इथं गाणे चालू आहे म्हणून कॉपीराईट येईल. तर बघू शकता मम्मी यांचा बेडरूम डन झाले. डन म्हणजे फक्त यांचा पी ओ पी लावायचे राहिल्यावरती, बाकी डिझाईन तर डन आहे. पंखा सेंटरला ना, कारण काहीतरी असेल मग डिझाईन काहीतरी असेल तर. हां, रूमच्या सेंटरला पंखा आहे, डिझाईन थोडी करून आहे तरी असेल थोडासा अजून. तर ही बघू शकता, डन झाले. आणि कुठला काम चालू आहे आता याचा. मम्मी पप्पा दोघं आले बघायला इथं काय काय चालू आहे ना काय ना. मग तुला काय बोलायचं आहे विषयावर?
काय बोलू?
बोल काहीतरी.
आपला बेडरूम कसा खतरनाक झाले ना.
हो
मी ना गोल गोल फिरत.
हो,
चापट चाप.
प्रेमान प्रेमान
आम्ही पण प्रेमान प्रेमान.
जाम हे प्रेम प्रेम काहीच प्रेम आ!
किती नरम होता.
भारी आहे ना मी कापसार करणार हो ना. सो गाईज काही ना काम. गाईज बघू शकता आता खडी पण आले आणि सकाळी ती रेती पण आले, ते तीन ब्रास आले. एक किती एक ब्रश आहे ना, एक ब्रश आली. कशासाठी माहिती आहे का आता? ही आहे आपल्या स्विमिंग पूलसाठी. त्याचं काम अजून पेंडिंग राहिलं, एकदम लास्टला करायचं आहे. भाई टॅन बघा रे बाबा, उन्हान बघा काल वाटलं अक्का. तर हे स्विमिंग पूलसाठी मागवले अक्की ही स्विमिंग पूल, दुसरं काम नाही याचा. तर पावसाळ्यात भाई येणार ना, आपल्याला माहिती आहे आपली जागा कशी आहे. तर मग सकाळी ते एकदा गाडी घालेली इथं, एक एक ब्रासची झाली खाली स्विमिंग पूलसाठी.
पावसाला टेन्शन काय ठेवायचा, मग करून घेतली. आणि सकाळी ही तीन ब्रासची खाली करून घेतली. ही लागल सगळी तर लादी बिदीला लागेल ना घरात. मग ही तीन ब्रास खाली करून घेतली. अजून तीन तीन ब्रास चांगले ती पण इथंच करायची खाली. म्हणजे कसा जवळ राहायचं माणसांना इझी पडला. आता ती तिकडे खाली करायची होती, आतमध्ये झाली ती चांगलीच झाली. माणसांचं टेन्शन म्हणजे खतम डायरेक्ट इथून उसळा तिकडे टाकला, माल जागाच बनवायला लागेल ना, तो विचार केला. असं चालतो घरावर परत. आणि आमच्या दिमाग काय आला काय माहिती, माझ्या दिमाग आला हे दोन झाड बघून चोरलं बांधूय आणि बांधला पण. आ हे तुला झेप द्यायला मारे हो ना, आता तुटला मग. तुझं म्हणलं परमनंट नाही घर मोरी वाट माझा बघ बाई, दोन झाडांच्या मध्ये मग काम चालू आहे अजून. जो भी है भाई ब
चिल लाईफ बाय.
थंबनेल थंबनेल काय आता माझा बांधून बांधून घेतो दोन मिनिटं आता. गाईज परलो मी जोडला वाटला आता. सपना टूटा तो दिल कभी जलता है, हाँ तो ना दर्द हुआ पर चलता है. क्यों भाई मेरे साथ क्यों ऐसा हुआ भाई? मस्त बसून ब्लॉग चालू करतो तवऱ्याम परलू सारीच पाटली. शी शी दोनाचा आयडियाच नारकोंडा होता काय ना, एक साईडच्या पाटली झोनला तुटले, मला श्वास नाही. <laughs> सोच र तू समजला, साहस न तुटला. नवीन बाजू तुझ्या सोरूच व्हायला नंतर बांधवा चालल्या गावात पाणी सोरायला. साडीची भीक मागायला लागल मम्मी साड्या डबल झाला आयला वाला
साडी आहे ना ती लुगरा,
साडीचे लुगरा नाही लुगऱ्या का कपड्या कसं तरंगणार त्याच समजा.
लुगरा काय कपडा यो कपडा ना तरकत
बघू उठ कसा वाटतं बघू झोलण्याशी.
लगेच तरकत तुला आवरी पण अक्कल नव्हती.
साईड साईड तुला दिलं भाई, तू तर कथा होतास. हे फोन जे होता फोन जे
ए फोन घरी ठेवून यायला लागते.
मम्मीचा बनवले. ए ती पोरं कशी असतात, बारावीला दोन खेड्या लागल्या तरी बारावीच्या दोन खेड्या सॉल्व करूनच पास पुरं होतात ना. पोरींचं गोष्ट वेगळी, नापास वेगळे लगीन करतात, पण पोरांचं कसा दोन खेड्या सोडूनच जातील. तर भाई मी पण झोलण्याने पडलो तर काय आला दुसरा बांधायला चाललो आहे. मोडेन पण वाकणार नाही. तर काय चाललो परत झोलना बांधायला. भाई झोलनाचा बांधून राहील, कारण की इथं हवा सुटतं आणि झाडाखाली ना मस्त की वा वा खूप छान. आता बांधतो डबल झोलना, तर मजा करू. येस हेच आलतोय झोलना बांधायला, पण माय मगाशी लागले जाम बेकार लागले, घरानं लागला माणूस लावले का आम्हाला इथं झोलना होता बांधतो थोडे वरती कम्फर्टेबल होतो ना झोलण्या. वा भाई यो सुख मी दोन हजार एकोणीसला घेतलेला, एकोणीस वीसला झोलण्याचा आपल्या घराच्या मागं बांधले लॉकडाऊनमध्ये भाई झोलण्यावर गेम खेळत पबजी. तेव्हा काय टाईम बीम नव्हता पबजी. आता फक्त सात तास खेळू शकतो. आज सात तास दोन तास पण नव्हतं. पहिले तर भाई आठ आठ तास खेळायचा पबजी, उठल्यापासून रात्री झोपास पण पबजी. आता रास कमी गेले. रात त्या सीझन आपण किती मॅच गेलो असेल रे?
हा
त्या सीझनला मॅच किती गेलो असेल
दोनशे पण ना दीडशे पण ना.
त्या सीझनला?
हे हजार हजार झाले.
हजार झाले असेल ना भाई. हजार मॅच आम्ही खेळतो पबजीच्या. तास म्हणजे आता झोलणे नाव तुम्ही झोडणं बांधले घर आहे का? कम्फर्टेबल आहे का? पाय नका बघू
राहत राहत स्टेबिलिटी आहे.
आहे का? हो एक झेप जे मोठे जेवढ आहे का आंब्या झाला
हम्म. साधी सगळं
तुझं कम्फर्टेबल नाही वाटत आता. यो यो मी झोपला जो कम्फर्टेबल नाही वाटत. तुला हे झेप द्यायला काय माझ्या झोलना दे उतर. यो फालतू आहे शे, एकदम फालतू घटिया आहे भाई. ऐक अरे उंच कोण बांधतं का? माझा कवरा भारी आहे.
बोचा
यो पाताळला ये परत.
साडेपाचशे
थांबा काहीच एक मिनिट
आणि
काहीच थांबा. तो काहीच आपला कम्फर्टेबल आहे, फक्त थोडीशी अडचण होतं म्हणजे मांड्याला किती फोडले जागेवर. तर आहे काहीतरी बांधले सारखं की वाऱ्या फक्त झाड झाड लांब पाहिजे होतं पण जरा म्हणा बरं ई फाटू नको बाई. तर आपला झोलना झाले भाई. झेप जे झेप जे ना झेप जे काही ना जाऊ दे आहे तसाच वाराशीर बसायला भारी बस. काहीच मग कशी झोलना बांधला आणि आता चाललो गावान हल्दीला.
कुठले कोण झाले?
चाललं आशीला घेऊन
अशी
कसे असतं बा
बसला बसला.
असलं झालं असलं माझे. तर चाललं रस्त्यावर गावान हल्दीला. तर चला जाऊया आता गावात.
लोक बघायला बघा मला ती.
तर तुम्ही व्ही आय पी आहात तुम्ही. काय सेलि सेलिब्रिटी काय सेलिब्रेशन काय?
द्या हजार हजार रुपये देऊ ना.
सेलिब्रेशन सेलिब्रिटी आम्ही तर चाललो गावान. इथं लोक जेवता मांडवा आल्यावर आणि बायचा न्यू स्टार्टअप आहे. आणि यांच्या मावशीच आहे, मावशीच आहे ना तुमची बहिणीस, प्रेमची ताई म्हणजे आपली ताई, ताईच आहे.
बहिणीस.
तर बघू शकतास न्यू स्टार्टअप. मी पण इथं कामाला लागलो यांच्या बरोबर कामाला लागलो भाई. हॉटेल मॅनेजमेंट करायचा भाई, तो हॉटेल मॅनेजमेंट करा कामाला लागा. हो आता पोस्टिंग आमच्या नितलासमध्ये सध्या. काल जेवायला वाढला इथं मांडवण, म्हणजे पंगत सगळी माणसं जेव्हाच पण जेवायला वाढला. मग आलो घरी, नवर जाऊन फोटो काढला, मी विसरलो. तर आलो आणि मग झोपलो लगेच. झोपलो घरावर जरा बसलेलो, ब्लॉग एंड करायला विसरलो. तर आता हा कुठं माहिती आहे का, तो मी उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा, तुम्हाला समजेल कुठं आहो मी. तर <laughs> माझ्या मागं बघून समजलं असेलच, लादनच्या गोडाऊनमध्ये आहो. तर कुठं आहो, काय कशाला आलो इथं, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. तर यो ब्लॉग एंड करायला विसरलो, एंड करतो. चला बाय बाय.